नमस्कार. फक्त सात दिवसामध्ये आपल्याला जे काही हवं आहे ते जर आपल्याला मिळवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आपण रात्री झोपताना कॉन्शियस माइंडकडून सबकॉन्शियस माइंडकडे काही आज्ञा जात असतात, तेच त्याला सांगत असतं. त्यामुळे दिवसभरामध्ये कधीकधी आपल्या जीवनामध्ये बघा की ज्या ज्या गोष्टी घडतात त्या रात्री आपल्याला स्वप्नामध्ये कळत असतात. जर कॉन्शियस माइंडकडून सबकॉन्शियस माइंडकडे एखादी गोष्ट पाठवायची असेल आणि सक्षमपणे पाठवायची असेल तर रात्रीची झोपण्यापूर्वीची वेळ जी आहे ती अतिशय छान असते. रोज रात्री झोपताना एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे की अगदी झोपण्याच्या लगेच पहिले, म्हणजे असं नाही की तुम्ही हे केल्यानंतर मोबाईल पाहताय मग तुम्ही झोपताय, असं नाही करायचं. मोबाईल वगैरे पाहून झालं तुमचं किंवा सगळी कामं झाली की आत्ता आपण झोपणार आहोत त्यावेळेला आरशासमोर उभं राहायचं आहे आणि आरशासमोर उभं राहिल्यानंतर आपल्याला एक मुद्रा करायची आहे आणि ती आहे ध्यान मुद्रा. अशा प्रकारे ध्यान मुद्रा करायची. आपले हात जे आहेत ते अशा प्रकारे करायचे आणि असे हात आपल्याला ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आरशामध्ये पाहत असताना आपल्याला आपले डोळे पाहायचे आहेत, आपले बुबुळ जे आहे ना त्याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे आणि असे हात करून आपल्या डोळ्यांना, आपल्या बुबुळांना आज्ञा द्यायची आहे, सांगायचं आहे की माझ्याकडे मुबलक पैसा आहे, माझा पगार दोन लाख रुपये प्रति महिना आहे, माझा व्यवसाय खूप छान चाललेला आहे, मी पूर्णपणे निरोगी आहे, मी आनंदी आहे, असं तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगायच्या असतील त्या तुम्हाला त्या बुबुळामध्ये पाहून सांगायच्या आहेत. आणि हे सगळं सांगताना आपला चेहरा जो आहे तो सुंदर असा स्माईलवाला असावा. कोणतीही निगेटिव्ह गोष्ट तुम्ही सांगू नका, ॲफर्मेशन द्या, पॉझिटिव्ह गोष्टीच सांगा. म्हणजे तुम्हाला बरं वाटत नाही तर असं नाही म्हणायचं की मला बरं वाटू दे, असं म्हणायचं आहे की मी निरोगी आहे, मी आनंदी आहे. जर तुमचा पगार तीस हजार रुपये आहे, तुम्ही सांगा की माझा पगार एक लाख रुपये आहे. ती गोष्ट तुमच्याकडे आहे अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे, सांगायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला झोपायचं आहे. डोळे बंद करा. तुम्हाला जाणवेल की तुम्हाला झोप तर छान लागलेली आहेच, पण त्याचबरोबर तुम्ही जो विचार करता आहे तो विचार सात दिवसामध्ये तुमच्या समोर येत आहे. तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग दिसतो आहे आणि तुम्हाला प्रचंड पॉझिटिव्ह वाटतं आहे. सबकॉन्शियस माइंड जे आहे याला कोणीही हलक्यामध्ये घेऊ नका, कारण की जबरदस्त ताकद आपल्या सबकॉन्शियस माइंडची असते. रोज रात्री झोपण्यापूर्वी हे करा आणि तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यानंतर लगेच परत हा व्हिडिओ पहा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण की आपल्यामुळे इतरांना देखील प्रेरणा मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. त्याचबरोबर या विषयाचे अजून तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तेही कमेंट करून सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब करण्याचं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.